मानसिकदृष्ट्या मजबूत व्हायचं असेल तर हे 7 नियम आयुष्यभर लक्षात ठेवा. मित्रांनो, कधी तुम्ही शांतपणे रडला आहात का? अंधारात एकटे बसून, स्वतःलाच लपवून, कारण आतून मन तुटलंय आणि तरीही तुम्ही हसत आहात. आणि मग मनात विचार येतो की मी खरंच कमजोर आहे का? पण खरं सांगू का, तुम्ही मुळीच कमजोर नाही आहात. तुम्ही फक्त थकलेले आहात. जगाला नाही तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी लढता लढता तुम्ही थकलेले आहात. जीवन रोज आपल्याला थोडं थोडं करून तोडतं. कधी स्वप्न तुटतात, कधी विश्वास, तर कधी आपण स्वतःवर नाराज होतो. पण मानसिकदृष्ट्या मजबूत माणूस तो प्रत्येक वेळी पडतो आणि पुन्हा उभा राहतो. तो तुटतो पण मोडत नाही, कारण त्याचं मन जाणतं की वादळ कायम येत नसतं. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे असे 7 सुवर्ण नियम जे मनासाठी औषधासारखे आहेत, जे तुमच्या मनाला पुन्हा जिवंत करतील आणि पुन्हा निर्धाराने उभा राहण्याची उमेद निर्माण करतील, जसं पावसानंतरचं स्वच्छ आकाश. आपण रोज हसतो लोकांसमोर, आरशासमोर आणि कधी स्वतःलाच फसवतो, पण त्या हसऱ्या चेहऱ्यामागे एक अदृश्य वेदना असते, एखाद्या अपयशाची, एखाद्या नात्याची किंवा त्याच एकाच विचाराची की मी अजूनही पूर्णपणे सक्षम का नाही. आणि हाच विचार हळूहळू आपलं मन आतून तोडतो, कोणताही आवाज न करता. आज प्रत्येकजण बाहेरून मजबूत दिसतो, हसतो, बोलतो, काम करतो, जणू सगळं काही ठीक आहे, पण आतून तो तुटलेलाच असतो. मनाची जखम ही शरीराच्या जखमेपेक्षा खोल असते, कारण शरीराचं दुखणं इतरांना दिसतं, पण मनाचं दुखणं फक्त आपल्यालाच जाणवतं, दररोज शांतपणे. हीच ती वेदना आहे जी आपल्याला हळूहळू मजबूतही बनवते आणि संवेदनशीलही. पण चांगली बाब अशी आहे की मन कायमचं कधीच तुटत नाही. ते फक्त थकून जातं आणि योग्य स्पर्श मिळाला की पुन्हा ताजं तवानं होतं. फक्त त्यासाठी काही नियम पाळावे लागतात, काही सवयी, काही विचार जे मनासाठी औषधासारखं काम करतात आणि तुम्हाला पुन्हा स्वतःशी जोडतात. चला तर जाणून घेऊया मानसिकदृष्ट्या मजबूत होण्यासाठी 7 सुवर्ण नियम. नियम पहिला, स्वतःशी प्रामाणिक राहा. कधी असं वाटतं का की आपण सगळ्यांना हसत हसत सामोरे जातो, पण मातमध्ये मात्र काहीतरी तुटलेलं असतं? बाहेरून मी ठीक आहे म्हणतो, पण मनात मात्र विचारांचं वादळ सुरू असतं. हे आपण लोकांपासून लपवतो, पण स्वतःपासून लपवू शकत नाही, कारण मनाला सगळं माहीत असतं. आपण जगाला फसवू शकतो, पण आरशात बघताना त्या नजरेला खोटं सांगणं अशक्य असतं. आणि म्हणून पहिला नियम सांगतो, स्वतःशी प्रामाणिक राहा.
स्वामी विवेकानंद म्हणतात, जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहता तेव्हा देवही तुमच्या मुखातून बोलतो. मित्रांनो, हे विचार फक्त ऐकून सोडून द्यायचे नाही, तर त्याप्रमाणे जगायचे आहे. कारण मनाचं पहिलं औषध म्हणजे ॲक्सेप्टन्स, स्वतःला कबूल करणं की हो, मी दुखावलोय, मी थकलोय, पण मी अजून संपलेलो नाही. तो क्षण जेव्हा तुम्ही स्वतःशी खरे बोलता तेव्हा हिलिंग सुरू होते. मनाला शांतता मिळते, कारण आता ते लपणं थांबतं. कल्पना करा, एक माणूस रात्री एकटा बसलेला आहे, हातात चहाचा कप आहे, समोर आरसा आहे. तो स्वतःच्या डोळ्यात बघतो आणि पहिल्यांदा कबूल करतो की मी ठीक नाही. त्या क्षणी अश्रू येतात, पण मन हलकं होतं. तो तुटत नाही, उलट पुन्हा उभा राहण्याची ताकद मिळवतो. प्रामाणिकपणा म्हणजे कमजोरी नाही, तीच खरी शक्ती आहे. कारण जेव्हा तुम्ही स्वतःच्या सत्याला सामोरे जाता तेव्हा भीती संपते आणि आत्मविश्वास जन्म घेतो. महात्मा फुले म्हणाले होते, खोटं जगणं म्हणजे आत्म्याला कैद करणं आणि खरं जगणं म्हणजे आत्म्याला मुक्त करणं. म्हणून आजपासून स्वतःला खोटं सांगणं थांबवा, स्वतःशी संवाद साधा, कबूल करा आणि मनाला बरे होऊ द्या. कारण मानसिकदृष्ट्या मजबूत होण्याची सुरुवात इथूनच होते. नियम दुसरा, भूतकाळात जगू नका. कधी असं झाले का की तुम्ही दिवस संपल्यानंतरही एखाद्या जुन्या प्रसंगात अडकून राहिला आहात? एखादी चूक, एखादं नातं किंवा एखादं वाक्य जे तुम्हाला आतून जाळतंय. मन परत फिरून त्याच आठवणीत जातं, जणू काही तिथेच जीवन थांबून बसलंय. पण सत्य असं आहे की भूतकाळ कधीच बदलणार नाही. तिथे पुन्हा काही मिळणार नाही, फक्त वेदना आणि पश्चाताप वाढत जातो. म्हणूनच भगवान बुद्ध म्हणतात की भूतकाळात रमू नका, भविष्याची चिंता करू नका, मन फक्त वर्तमानात शांत होतं. तुम्ही जेव्हा भूतकाळात जगता तेव्हा तुम्ही तुमचं वर्तमान गमावता. मनाला सतत का असं झालं या प्रश्नात अडकवणं म्हणजे स्वतःला दररोज शिक्षा देणं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले होते की जी गोष्ट संपली आहे तिच्यावर विचार करून वेळ वाया घालवू नका. जे समोर आहे त्यावर कृती करा. भूतकाळ म्हणजे शिक्षक आहे, पण जर तुम्ही तिथेच राहिलात तर तो तुरुंग बनतो. तुमचं आयुष्य पुढे जायला तयार आहे, पण तुम्ही अजूनही मागे वळून बघत आहात. क्षणभर थांबा आणि विचार करा. जर तुम्ही आजचा दिवस पुन्हा कधी मिळवू शकला नाहीत तर तो भूतकाळच होईल ना? मग प्रत्येक क्षण पूर्णपणे जगा, कारण प्रत्येक क्षणात नवीन सुरुवात दडलेली आहे. नियम तिसरा, भावनांना वाहू द्या, पण त्यात वाहून जाऊ नका.
कधी असं झालंय का की एखाद्या गोष्टीवरून मन खूपच अस्वस्थ झालं, राग आला, दुःख झालं किंवा अपमान झाल्यावर मन आतून पेटलं आहे आणि मग ती भावना तासनतास, दिवसेंदिवस तुम्हाला खाऊ लागली आहे? भावना म्हणजे पावसासारख्या असतात. त्या येतात, कोसळतात आणि मग निघून जातात. पण आपण काय करतो? त्या भावनांच्या पावसात छत्री न घेता उभे राहतो आणि मग म्हणतो, मी भिजलोय, मला थंडी वाजतीये. तिसरा नियम सांगतो, भावनांना वाहू द्या, पण त्यात वाहून जाऊ नका. कारण भावना नियंत्रणात असतील तर त्या शक्ती बनतात, पण नियंत्रण गमावलं तर त्या विनाशाचं कारण ठरतात. भावना दाबू नका, कारण तो मानवी स्वभाव आहे, पण त्यांना तुमच्या निर्णयांचं स्टेअरिंग देऊ नका. कारण जसं पाण्याला दिशा हवी असते, तसंच भावनांनाही अवेअरनेसची किनार हवी असते. भगवान कृष्ण म्हणतात, जो आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो तोच सर्वांवर नियंत्रण मिळवतो. म्हणून भावना दाटून आल्या तर त्यांना थांबू नका, त्या अनुभवून घ्या, पण त्यात वाहून जाऊ नका. कारण भावना वाहून गेल्या की मन स्वच्छ होतं, पण त्यात बुडालात तर श्वास घेणं कठीण होतं. आज एक साधा सराव करा. एखादी भावना दाटून आली की ती फक्त अनुभवा. जसं आकाश ढग पाहतं, ढग येतात जातात, पण आकाश कधी ढग बनत नाही, तसं बना, शांत, विशाल आणि सजग. नियम चौथा, लोक काय म्हणतील ह्याचं ओझं उतरवा. कधी असं वाटतं का की आपण काहीही केलं तरी कोणीतरी टीका करणारच? तुम्ही शांत राहिलात तर लोक म्हणतात तुम्ही कमजोर आहात. तुम्ही बोललात तर म्हणतात तुम्ही घमंडी आहात. तुम्ही यशस्वी झालात तर म्हणतात तुमचं नशीब बलवान आहे. आणि आपण नकळत त्या प्रत्येक शब्दाचं ओझं मनात वाहत राहतो. हळूहळू ते ओझं इतकं वाढत जातं की आपण स्वतःसाठी जगायचं विसरून जातो. स्वामी विवेकानंद म्हणतात की जग तुम्हाला समजणार नाही, कारण तुम्ही त्यांच्यासारखे नाही. पण म्हणून स्वतःला बदलू नका. या जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक जे स्वतःचं जीवन स्वतःच्या मर्जीवर जगतात आणि दुसरे जे इतरांचं मत म्हणून जगतात. पहिला वर्ग आयुष्यभर वाढतो, शिकतो, पुढे जातो. मात्र दुसरा वर्ग आयुष्यभर भीतीत जगतो की लोक काय म्हणतील, ते कसं दिसेल, याबद्दल कोण काय विचार करेल. जगाची हीच रीत असते. जेव्हा तुम्ही पडता तेव्हा ते हसतात आणि जेव्हा तुम्ही उभे राहता तेव्हा ते टाळ्या वाजवतात. म्हणून त्यांच्या शब्दांना तुमच्या मार्गाचा नकाशा बनवू नका. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात की लोक तुम्हाला वेडे म्हणतील जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही. तुम्हाला सगळ्यांना खुश करायचं नाहीये, तुमचं आयुष्य तुम्हाला अर्थपूर्ण बनवायचं आहे. कारण जेव्हा तुम्ही लोक काय म्हणतील या ओझ्यातून मुक्त होता, तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने जगायला सुरुवात करता.
नियम पाचवा, कृतज्ञ राहा, कारण कृतज्ञता म्हणजे शक्ती आहे. कधी लक्ष दिलंय का, आपण रोज कोणत्या गोष्टींसाठी तक्रार करतो? माझ्याकडे हे नाही, ते नाही, माझ्याकडे इतकंच का? पण विचार करा, आपण श्वास घेतो, डोळे उघडतो, पोट भरतो, घर आहे, कुटुंब आहे, ही सगळी किती मौल्यवान देणगी आहे जी अनेकांकडे नाही. पण मन त्याच गोष्टींवर जास्त लक्ष केंद्रित करतं ज्या आपल्याकडे नसतात, आणि तिथेच आपण स्वतःचं सुख हरवून बसतो. म्हणून कृतज्ञ राहा, कारण कृतज्ञता म्हणजे शक्ती आहे. महर्षी अरविंद म्हणतात, कृतज्ञता म्हणजे आत्म्याचा सूर्योदय आहे. तिथे तक्रारी संपतात आणि आयुष्याचा प्रकाश सुरू होतो. कृतज्ञता म्हणजे कमतरता असूनही पूर्णत्व जाणवणं. ती मनाला समृद्ध बनवते, कारण ती नकारात्मकतेचं रूपांतर शांतीत करते. म्हणूनच स्वामी विवेकानंद म्हणतात की ज्या क्षणी तुम्ही कृतज्ञ होता, त्या क्षणी तुम्ही देवाशी जोडले जाता. कृतज्ञता फक्त प्रार्थना नाही, तो एक दृष्टिकोन आहे. तो तुम्हाला शिकवते की ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्यासाठी आनंदी राहा, ज्या नाहीत त्यासाठी प्रयत्न करा, पण तक्रार करू नका. जेव्हा तुम्ही दररोज थोडं थांबून धन्यवाद म्हणायला शिकता, तेव्हा आयुष्यात चमत्कार घडतो. कारण कृतज्ञता म्हणजे केवळ भावना नाही, ती एक शक्ती आहे जी दुःखाचं रूपांतर शांतीमध्ये करते आणि तुमचं मन पुन्हा मजबूत बनवते. नियम सहावा, एकटेपणाशी मैत्री करा. बहुतांश लोक एकटं राहणं म्हणजे दुःख समजतात, पण खरी गोष्ट अशी आहे, एकटेपणा म्हणजे जीवनाचा आरसा आहे. तो नेहमी तुम्हाला स्वतःची खरी ओळख पटवून देतो. जेव्हा सगळे आवाज बंद होतात, तेव्हाच तुम्ही तुमच्या मनाचा खरा आवाज ऐकू शकता. एकटेपणात तुम्हाला कळतं तुम्हाला नेमकं काय हवंय आणि कोणासाठी तुम्ही जगत आहात. भगवान गौतम बुद्ध म्हणतात, जो स्वतःच्या सहवासात आनंदी राहू शकतो तोच खऱ्या अर्थानं स्वतंत्र असतो. म्हणून त्या शांततेपासून पळू नका. त्याच शांततेत तुमची मानसिक ताकद लपलेली आहे. थोडा वेळ फोनपासून दूर राहा, लोकांच्या अपेक्षांपासून मुक्तता घ्या आणि स्वतःसोबत चहा प्या, संगीत ऐका, विचार करा. तुम्हाला जाणवायला लागेल, एकटेपणा शत्रू नाही, तो गुरु आहे. कारण जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हाच तुम्ही मनाशी युद्ध जिंकायला शिकता. नियम सातवा, प्रत्येक संकटात अर्थ शोधा. जीवन नेहमीच सोपं नसतं. कधी सगळं तुटतं, कधी काहीच आपल्या मनासारखं घडत नाही. पण मानसिकदृष्ट्या मजबूत लोक एक वेगळी गोष्ट करतात. ते संकटाला शिक्षा म्हणून नाही, शिकवण म्हणून पाहतात. फ्रेडरिक नीचे म्हणतात, ज्याने जीवनात अर्थ शोधला त्याला कोणतंही दुःख सहन करता येतं. विचार करा, जेव्हा एखादं नातं तुटतं तेव्हा आपण फक्त दुःख बघतो, पण कदाचित ते नातं गेल्यामुळे तुम्ही स्वतःला ओळखायला लागलात. जेव्हा नोकरी गेली तेव्हा तुम्ही निराश झालात, पण कदाचित त्याच वेळी तुमचं खरं ध्येय जागं झालं.
प्रत्येक संकट म्हणजे आयुष्याचं प्रशिक्षण केंद्र आहे. ते तुम्हाला तोडत नाही, तर ते तुम्हाला घडवतं. जर तुमचं मन मजबूत बनवायचं असेल, तर प्रत्येक वेदनेत अर्थ शोधायला शिका. कधी असा विचार करा की हे माझ्याबरोबर का घडलं? एवढंच नाही, तर विचार करा की या अनुभवातून मी काय शिकतोय. कारण शेवटी जीवनात संकटं आपली परीक्षा घेण्यासाठी नाही, तर आपल्याला अधिक सक्षम बनवण्यासाठी येतात. मन तुटतं, पण पुन्हा जोडता येतं. मन थकतं, पण पुन्हा उभं राहू शकतं. आणि जो स्वतःच्या मनावर विजय मिळवतो, त्याच्यापुढे जगातील कोणतंही वादळ टिकत नाही. म्हणून स्वतःच्या मनाला एकदा तरी विचारा, मी माझं मन हरवतोय की घडवतोय? कारण मन जिंकणारा माणूस बाहेरच्या परिस्थितीवर नव्हे, तर स्वतःवर राज्य करतो. लक्षात ठेवा, जीवन तुमच्यावर दगड फेकणारच, पण त्या दगडांपासून तुम्ही किल्ला बांधायचा की भिंत, हे तुम्ही तुमचंच ठरवा. जसं श्रीकृष्णांनी गीतेत सांगितलंय, जो स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवतो तो आपला सर्वात मोठा मित्र आहे आणि जो तसं करू शकत नाही तो स्वतःचाच शत्रू बनतो. म्हणून हे 7 नियम फक्त ऐकून घेऊ नका, तर त्याप्रमाणे जीवन जगण्याचा निर्धार करा. दररोज थोडं थोडं करून तुमचं मन पुन्हा मजबूत करा, कारण जेव्हा मन मजबूत होतं तेव्हा सगळं आयुष्य बदलतं. जर तुम्ही स्वतःला पूर्णपणे बदलू इच्छित असाल तर एंड स्क्रीनवर लावलेला व्हिडिओ नक्की बघा. 7 दिवसात स्वतःला पूर्णपणे कसं बदलून टाकावं, कारण मजबूत मन आणि संपन्न विचार हेच यशाचे खरे कारक आहेत. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, एकदा नक्की बघा, खूप काही शिकायला मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण, राधे राधे.